नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील या तीन जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. तर सतरा जिल्ह्यात विजांसहित पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज दुपारनंतर महाराष्ट्रातील भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या सतरा जिल्ह्यात हवामान खात्याने वादळी वाऱ्यासह आणि विजांसहित जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला असून या पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील अशी ही शक्यता वर्तवलेली असल्यामुळे शेतकरी बांधवांनी आपली स्वतःची व पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी असे आवाहन आज हवामान खात्याने केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.